नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. बिलाडी फाट्याजवळील काही प्रशांत नगर कॉलनी परिसरामध्ये तुम्ही बघू शकता, एक वाद झाला. वाद निर्माण झाल्यानंतर या ठिकाणी भांडण देखील मोठ्या प्रमाणामध्ये झाले. तुम्ही बघू शकता, बांगलादेशमधील काही घुसपैठी हे भारतामध्ये येतात, त्यावेळेस शासन त्यांच्यावर कारवाई करतं. तसेच या ठिकाणी काही राजस्थानवरून आलेले काठवाडी लोक ते ह्या इथल्या मराठी बांधवांना दादागिरी करतात, असा विषय या प्रशांत नगर कॉलनीमध्ये आलेला आहे. दादा, काय सांगणार, ही जी कॉलनी आहे कुठली कॉलनी आहे आणि कुठली कॉलनी आहे आणि काय या कॉलनीमध्ये जे काठवाडी लोक राहतात ते कुठल्या जागेवर राहतात?
प्रशांत नगर आहे. हे प्रशांत नगर आहे. ते ओपन प्लेस गव्हर्नमेंटची जागा आहे. 300 बाय 300 स्क्वेअर फीटची ती जागा आहे. त्यावर ते आता स्टे करून आहेत सध्या.
अतिक्रम करतात.
अतिक्रमण आहे.
तर काय सांगणार, वारंवार त्यांच्याकडनं त्रास होता असं माहिती पडलेलं आहे. काय सांगणार, काय झालेलं आहे? घटना काय होते?
सर, त्यांचा म्हणजे त्यांचा असा विषय होता की झगडा चालू होता त्यांचा, मी आवरायला गेलो तर मला बी मारहाण करतात.
मराठी माणसांना एक बाहेरचे लोक मारहाण करतात असा प्रकार आज या कॉलनीमध्ये परिसरामध्ये होत आहे. काही काय घडले होते, तुम्हाला देखील मारहाण करण्यात आली होती, या संदर्भात काय प्रतिक्रिया असेल?
माझी गाय आहे माझ्याकडे, माझ्या गेटला माझी गाय बांधलेली होती आणि त्यांचे जनावर कायम मोकाट असतात. मग माझी गाय प्रेग्नंट होती, त्यांच्या मोकाट जनावरांनी माझ्या गाईला मारलं. मग मी त्यांना जाब विचारायला गेले असता त्यांच्या दोन मुली आणि एक मुलगा ते माझ्यावर काठ्या घेऊन धावून आले. मुलींना मला पकडलं आणि मुलाने जोरात मारहाण, पोटात मारहाण केली.
आपण कंप्लेंट केली का?
हो सर, मी कंप्लेंट केली. देवपूर पोलीस स्टेशन मध्ये मी कंप्लेंट केली, पण अद्यापही त्याचा आम्हाला काही रिप्लाय आलेला नाहीये, काहीच विचारपूस झालेली नाहीये.
ताई, काय सांगणार, या कॉलनीमध्ये रस्ता वगैरे आहे का?
नाही, रस्ता वगैरे कॉलनीमध्ये नाहीये आणि या लोकांचं म्हणजे आहे तिथं जोपर्यंत जागा आमचे बांधले नव्हते तोपर्यंत आम्हाला काही प्रॉब्लेम नव्हता, पण आता आमचे घर बांधले गेले म्हणून त्यांनी आता दुसरीकडे त्यांची सोय करावी अशी आमचं म्हणणं आहे.
त्यांनी शिफ्ट करावी. आपण किती वर्षापासून या कॉलनीत राहता? इकडे थांबा.
आम्हाला 2 वर्ष झालेले, पण इथं रस्ते नाही, काही नाही.
गटारी?
हा, नाले वगैरे काहीच नाही, गटारी वगैरे.
गटारी वगैरे रस्ते वगैरे नाहीये, नाली नाहीये. दादा, काय सांगणार, मराठी माणसाला मारहाण होते, काय सांगणार, काय प्रतिक्रिया असेल आपली? बोला.
याच्यावर शासनाने काहीतरी कडक बंदोबस्त करावा, मराठी माणसाला न्याय द्यावा, बाहेरच्या येणाऱ्यांना इथं येऊ देऊ नये.
तर काय सांगणार, वारंवार हा प्रकार जर इथं काठवाडी हे लोक तुम्हाला दादागिरी करतात असं तुम्ही भयभीत झाले असं तुमचं म्हणणं आहे, तर आता तुमचं पुढचे काय पॉलिसी असेल, महानगरपालिकेमध्ये तुम्ही तक्रार करणार का काय?
हो सर, आम्ही महानगरपालिकेमध्ये तक्रार करणार आणि लवकरात लवकर या लोकांनी, आमची कॉलनीची जागा आहे सगळ्या कॉलनीची, यांनी लवकरात लवकर ही जागा सोडून त्यांनी दुसरीकडे शिफ्ट व्हावं आणि त्यांच्या ही अद्याप ही जी अशी दादागिरी चालली ते त्यांनी बंद करायला पाहिजे, अशा आमच्या मागण्या आहेत.
राजकीय दबाव बी करतात का? काय म्हणणं सर, काय सांगणार, राजकीय लोक येतात?
राजकीय दबावचा अजून काही आम्हाला
राजकीय दबावाचा विचार येतो का यांच्या माध्यमातून? काय सांगणार? कोणी येतंय का तुम्हाला सांगायला का त्यांच्या विरुद्ध काही कंप्लेंट वगैरे?
नाही, अजूनपर्यंत तर काही कोणी आलं नाहीये. पण आता आमच्या बरोबर असं पहिल्यांदा घडलं म्हणून आता त्यांची काहीतरी विचार करायला पाहिजे त्यांनी, असं आमचं म्हणणं आहे.
आपल्यासोबत घडलंय, आमच्या सोबत घडलेलं आहे बा, अजून परत काही घडायला नको म्हणून आम्ही ह्या पाऊल उचललेलं आहे.
आज त्यांच्यासोबत घडलं.
तुम्ही बघू शकतात ह्या कॉलनीमध्ये जे काठवाडी लोक आहेत, बाहेरून आलेले लोक आहेत, कॉलनीमध्ये राहतात. या ठिकाणी त्यांनी टॅक्स भरला आहे. आपले उदरनिर्वाहासाठी या ठिकाणी कुटुंब 30 घरापेक्षा जास्त घरं या ठिकाणी प्लॉट बांधण्यात आले. येऊन ते टॅक्स देखील भरतात, लाईट बिल भरतात, सगळं काही शासनाच्या योजनेचा ज्या जे कर असतील ते भरतात. परंतु जे कर भरत नाहीत ते या मराठी माणसांवर दादागिरी करतात. तर या लोकांच्या पाठीमागे कोण आहे आणि यांना राजकीय बळ कोणाचं आहे हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. महानगरपालिका यांच्यावर कारवाई करेल का असा देखील प्रश्नचिन्ह या कॉलनीमध्ये परिसरामध्ये या महिला या नागरिकांनी या ठिकाणी केलाय. आणि लवकरात लवकर या लोकांचं शिफ्टिंग करावं, अन्यथा ह्या ठिकाणी एखादी जीव जाण्याचा देखील प्रयत्न होणार. कारण लहान जे मुलं आहेत त्या मुलां ज्यावेळेस इथं खेळतात त्यावेळेस त्यांच्या गाया म्हशी येऊन ते पायाखाली देखील येणार आणि एखादी मुलाचे जीव जाण्याचा देखील वाद शासन बघतोय का, अन्यथा यांच्यावर लवकरात लवकर या शासनाने व महानगरपालिकेने यांच्यावर कारवाई करावी अशी देखील मागणी यांची आज या ठिकाणी. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. बंद कर.
जुना बिलाडी रोड प्रशांत नगरमधील ओपन प्लेसमध्ये असणाऱ्या काठवाडी यांचे अतिक्रमण काढण्यात यावे या संदर्भामध्ये आज महिला यांनी मनपा कार्यालयामध्ये निवेदन देऊन सादर केले. लवकरात लवकर अतिक्रमण काढावे ही विनंती केली.